बालभरती पुस्तकातील अबुखाची बकरी हिमालयाच्या पायथ्याशी वसलेले अल्मोरा हे लहानसे खेडेगाव तिथे अबू खा नावाचा एक म्हातारा गृहस्थ राहत होता तो एकटाच असल्यामुळे नेहमीच एक दोन पाळायचा त्यांच्यावर जीवापलीकडे प्रेम करायचा बकऱ्या म्हणजे त्याचा जीव की प्राण बकऱ्या जणू त्याचे अपत्य तो त्यांचा पिता अबू खाने आपल्या बकऱ्यांना कल्लू मंगलिया गोनारी हुकमा अशी गमतीची नावे दिली होती त्यांच्यातच अबुखाचा सारा दिवस जाई तो त्यांना खाऊ पिऊ घाली त्यांच्याशी बोले त्यांना गोष्टी सांगे त्यांच्या दर्याखोऱ्यातून रानावनातून शेतातून हिंडे फिरे संध्याकाळ होऊ लागली की तो सर्व बकऱ्यांना घरी आणे सोप्यात बांधी खाऊ पिऊ घाली रात्रीच्या वेळी कुठे बाहेर जाऊ नयेत म्हणून डोळ्यात तेल घालून तो त्यांना जपत असे त्या डोंगरात एक क्रूर लांबगारा तें वावरत होता बकरी दिसली की तो झडप घाली मारून टाकी व खाऊन म्हणून आपल्या लाडक्या बकऱ्यांना खूप जपायचा अबूखाने किती चांगले खाऊ पिऊ घातले जीव लावला काळजी घेतली तरी बकऱ्या मात्र संधी मिळेल तेव्हा डोंगरावर चरायला जात अबूखाची उत्तम बर्दास्त किंवा लांबग्याचे भैत्यांना डोंगरात चरायला जाण्यापासून कधीही परावृत्त करू शकले नाही दरीत गेल्यावर त्या परत येण्याचा प्रयत्न करत नसत डोंगर दऱ्यातून मनसोक्त हिंडायचे मन मुरद चरायचे मोकळेपणाने हुंदडायचे खेळायचे बागडायचे हे स्वतंत्र आणि मोकळेपणा जन्मजात अंगात असलेली साहशी वृत्ती यामुळेच त्यांना अब्बू बंदिस्त आणि शांत घरापेक्षा दर्याखोऱ्यातील धोक्याचे जीवन अधिक आवडत असे यात नवल काय अब्बुखाला मात्र याचे नवल वाटायचे दुःख सलायचे त्याला बकऱ्यांच्या वागण्याचे थो कोडे उलगडायचे नाही मी एवढे हिरवे हिरवे लुसलुशीत गवत देतो शेतातले धान्य देतो घरी दानापाणी करतो एवढे करूनही माझ्याजवळ त्या राहत नाहीत डोंगरात जातात लांडग्याची शिकार होतात जीव गमावून बसतात अब्बुखा मनातल्या मनात, मनात हळहळायचा हल त्याचे डोळे ओले चिंब व्हायचे शेवटे त्याने ठरवले की यापुढे बकरी पाळायचीच नाही काही दिवस असेच गेले परंतु त्याला बकरी वाचून करमेना अन्नही जायना अखेर त्याचा निश्चय ढळला आणि एक दिवस त्याने एक छोटीशी बकरी आणली ती फार सुंदर होती बर्फासारखी पांढरी शुभ्र अंगावर मौमव केस टोकदार शिंगे लाल बुटूक डोळे अबुखाचा तिच्यावर जीव जडला तिचे त्याने नाव ठेवले चांदणी आकाश उजळून काढणारी पांढरी शुभ्र चांदणी असते असे अबुखाचे आयुष्य उजळून प्रसन्न करणारी ती बकरी चांदणी अब्बू खाने विचार केला हिला खूप खाऊ पिऊ घालू खूप खूप जीव लावू डोंगरात जायचा विचारही तिच्या मनात यायला नको त्यामुळे अब्बू खा तिला सोबतच ठेवू लागला तिचा दोरही लांब लांब ठेवला तिला मोकळेपणाने हिंडता येईल मनसोक्त चरता येईल घर तुरुंग वाटणार नाही धोका नको म्हणून घराभोवती चांगले मजबूत बांबूचे कुंपनही घालून घेतले चांनी तिथे रमली अब्बू खालाही आपले प्रयत्न सफल झाल्याचे समाधान मिळाले त्याला वाटले चांदणी आता आपल्याला कधी सोडून जाणार नाही ती इथे रमली एकदा चान्नीने समोर बघितले वा पर्वताची शिखरे किती सुंदर तिथे जाऊन उड्या मारण्यात नाचण्यात काय गंमत असेल छेछे आपण काय या बंधनात पडलो चार भिंतींचा तुरुंग दोऱ्याचे बंधन केवढे दुर्दैव आपल्याला डोंगरच हवा मुक्त हवा हवी मनसोक्त हुंदडायला हवे तोच जीवाचा आनंद झाले तिचे वागणेच बदलले अबुखाचे गवत आवडेनसे झाले त्याच्या हातच्या पाण्यातला गोडवा हरवला त्याच्या गोष्टीत मन रमेना ती सारखी त्या डोंगराकडे बघत बसे तिचे दुःख अबुखाला जाणवले तो तिची अधिकाधिक काळजी घेऊ लागला बरदास्त ठेवू लागला अब्बू खान लांडग्याचे भय दाखवले तेव्हा चांदणीने आपली दोन शिंगे दाखवली जणू ती सांगत होती की शिंगांनी त्याचा मुकाबला करीन लढत देईन हा तिचा निर्धार अब्बु खानने ओळखला त्याने तिला लांडग्याचा धाक दाखवला त्याने मारलेल्या बकऱ्यांच्या कथा ऐकवल्या ती सुरक्षित राहावी म्हणून तिला खोलीत कोंडून कुलूप घातले हे करताना खिडकीकडे त्याचे लक्ष राहिले नाही चांदणी त्याच खिडकीतून उडी घेऊन आपले सारे बळ एकवटून पळाली डोंगर हात पसरून तिचे स्वागत करत होता मोकळा थंडगार वारा तिला कुरवाळत होता मनातील फुले प्रसन्न झाली होती दूर गेलेले आपले कुणी फार दिवसांनी परत आल्याचा सर्वांना आनंद झाला होता इथे चार भिंती नाहीत कुंपण नाही दोऱ्याचे बंधन नाही नजरेचा पहारा नाही सारी कशी मुक्त मोकळे आनंदी मनाला हवेसे वाटत असते तसे आणि त्या वातावरणात हरून गेली नाचली खेळली उंदडली गायली दुपार झाली मेंढ्या बकऱ्यांचे कळप आले गेले मेंढपाळाने हकलत नेले चांदणीला असा कुठलाच कळप वा बंधन आता नको होते हा मोकळे तिला लाख मोलाचा होता हळूहळू अंधार पडू लागला दरीतून अब्बुखाची तिला बोलवणारी शीळ आली चान्नीने तो मोह टाळला रात्र झाली गुर गुर आवाज पुन्हा पुन्हा आला दोन खुंशी डोळे चकाकू लागले चांनीला लांडग्याचे स्मरण झाले त्याच्याशी प्राणपणाने झुंज देत आपल्या जीव गमावणाऱ्या बकऱ्यांच्या कथा आठवल्या पण बेकड नाही शूर आहोत आपल्यातही बळ आहे शिंग्या झुंज द्यायला हवी जय पराजय काय होईल तो हो सर्वस्वपणाला लाव असे तिने ठरवले लांडगा झडप घालायला आला चांदणी सामोरे गेली तिचा धैर्य पाहता ती ती वाघीनच दिसू लागली दोघांची लढत लागली ती खूप वेळ चालली रात्र सरत होती चांदणी सूर्योदयाची वाट पाहू लागली शेवटी कोंबडा आरवला दिवस उगवला चांदणी रक्तबंबाळ होऊन पडली झाडावरील पक्षी हे सारे पाहत होते त्यांच्यात चर्चा सुरू झाली कोण जिंकले बहुतेकांना लांगा जिंकली असे वाटले एक शहाणा रुद्ध पक्षी मानाला नाही ही झुंज चांदणीने जिंकली शहा मजेशीर गोष्टी ऐकण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा तसेच या व्हिडिओला लाईकही करा थँक्यू धन्यवाद